गरोदरपणाचा सातवा महिना लागलाय, आता इथून पुढे तुम्हाला काय काळजी घ्यावी लागणार, तुम्हाला शारीरिक काय काळजी घ्यावी लागणार, मानसिक काय काळजी घ्यायला लागणार आणि वैद्यकीय तपासण्यामध्ये काय काय, औषधीमध्ये तुमच्या काय काय बदल होऊ शकतात, काय काय काळजी घ्यायला हवी आणि तुमचा आहार जे आहे ते सुद्धा तुम्हाला काय प्रकारे काळजी घ्यायला हवी, कोणकोणता आहार घ्यायला हवा, ह्या सगळ्या गोष्टी विषयात आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने सर्वांना स्वार गेला व ही स्वामीचरणी प्रार्थना. सर्वात पहिलं जे स्टेप आहे की तुम्ही अजिबात ताण घ्यायचा नाहीये, ताण तणाव घ्यायचा नाहीये कुठल्याही प्रकारचा आणि गरजेपेक्षा जास्त आपल्याला काम करायचे नाहीये, कारण सातव्या महिन्यापासून आपल्याला कमरेचा त्रास वाढलेला असतो, पाय पण दुखत असतात, अशक्तपणा पण आलेला असतो. म्हणून आपल्याला गरजेपेक्षा तुम्हाला म्हणजे निव्वळ झोपून पण राहायचं नाहीये आणि खूप जास्त आराम न करता कंटिन्यू काम पण करत राहायचं नाहीये. तुम्हाला झेपेल एवढंच तुम्हाला काम करायचं आहे. जर का तुमचा ब्लड ग्रुप निगेटिव्ह आहे, मग तो ए निगेटिव्ह असेल, बी निगेटिव्ह असेल किंवा AB negative असेल तर तुम्हाला तुमच्या डॉक्टरांना असेल आणि जर का तुमच्या मिस्टरांचा, हजबंडचा जे रक्तगट जो आहे तो पॉझिटिव्ह असेल तर तुमचे डॉक्टर जे आहे ते तुम्हाला अँटी डी हे इंजेक्शन घेण्यासाठी सल्ला देतील, तर ते निश्चितच तुम्ही घ्या. यामुळे तुम्हाला आणि तुमच्या बाळाला सुरक्षा भेटते आणि इथून पुढे जे काही तुमचे बाळ किंवा अपत्य होणार आहे त्यांना सुद्धा सुरक्षा मिळत असते यामुळे. नंबर 3 आहे की तुम्हाला जेवण झाल्याच्या नंतर डाव्या कुशीवर झोपायचं आहे आणि यामुळे काय होतं की बाळाला जो ब्लड सप्लाय आहे तो योग्य प्रमाणात भेटतो. नंबर 4 आहे की तुम्हाला सातव्या महिन्यापासून तुम्ही अगोदर ज्या वेळेस व्हिजिटला गेले असाल त्यावेळेस तर तुम्हाला डॉक्टर बोलत नाहीत, पण ज्यावेळेस तुम्ही सातव्या महिन्यामध्ये व्हिजिटला जाता डॉक्टरांकडे त्यावेळेस तुम्हाला डॉक्टर सल्ला देतील की तुम्हाला जेवण झाल्याच्या नंतर तुम्हाला डाव्या कुशीवर झोपायचं आहे आणि तुम्हाला डाव्या कुशीवर झोपून तुमचा हात जो आहे ते बाळा पोटावरती ठेवायचा आहे आणि बाळाच्या मोमेंटकडे, बाळाच्या हालचालीकडे लक्ष द्यायचं आहे. निदान 1 ते 2 घंट्यामध्ये बाळ 8 ते 10 वेळा हालचाल करत असतं आणि ते तुम्हाला मोजायचे आहेत. नंबर 5 आहे की तुम्हाला सातव्या महिन्यापासून मिठाचं जे प्रमाण आहे ते कमी करायचं आहे, मीठ कमी प्रमाणात खायचं आहे, कारण सातव्या महिन्यापासून बीपीचा त्रास वाढण्याचा जे शक्यता असते ती जास्त प्रमाणात असते, म्हणून आपल्याला मिठाचे प्रमाण जे आहे ते कमी करायचे आहे. नंबर 6 आहे की आपल्याला सातव्या महिन्यापासून जे आपण व्यायाम व योगा पण आपल्याला करायचा आहे. या अगोदर तर तुम्ही करतच असाल, पण या महिन्यापासून विशेष काळजी घ्या, व्यायाम व योगा करा, श्वासाचे व्यायाम करा, कारण आपल्याला ज्यावेळेस डिलिव्हरीमध्ये बाळाला पुश करण्याची वेळ येते त्यावेळेस आपल्याला श्वासावरती खूप काम करावं लागतं, म्हणून तुमची आतापासून प्रॅक्टिस असणे खूप गरजेचे आहे आणि ही प्रॅक्टिस तुम्हाला नॉर्मल डिलिव्हरीसाठी खूप फायदेशीर ठरते. आणि व्यायाम योगा हा तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने करा, कुठलेही अवजड, कुठलेही असे कुठलेही मनानचा व्यायाम करू नका, जेणेकरून तुम्हाला व तुमच्या बाळाला प्रॉब्लेम होईल किंवा त्रास होईल असं काही करायचं नाही. जर तुम्हाला काही जमतच नसेल किंवा तुम्ही डॉक्टरांना जर का तुमची प्रायव्हेटला ट्रीटमेंट नसेल तर तुम्ही काय करू शकता की साधारण तुम्ही जेवण झाल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या एरियामध्ये थोडा वेळ तुम्ही चालू शकता, चालण्याचा व्यायाम करा. घरी जे आहे ते फरशी पुसण्याचं पण तुम्ही काम करू शकता, यामुळे तुमचा ऑटोमॅटिकली व्यायाम होऊन जातो. नंबर 7 आहे की आपल्याला 7व्या महिन्यापासून जे आहे ते अन्नपदार्थांचं सेवन वाढवायचं आहे, जास्त वेळा खायचा आहे आणि कमी प्रमाणात खायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आपल्याला लिक्विड फॉर्म जास्त वाढवायचा आहे, पाणी योग्य प्रमाणात घ्यायचे आहे. आणि यामुळे काय होतं की बाळ आणि तुम्हाला दोघांना यांचा फायदा होत असतो. लिक्विड फॉर्म जास्त घ्यायचा आहे, तुम्ही फळांचा ज्यूस घेऊ शकता किंवा नारळ पाणी घेऊ शकता, साधे पाणी घेऊ शकता, लिंबू पाणी घेऊ शकता. असं लिक्विड फॉर्ममध्ये तुम्हाला जास्त इंटेक करायचा आहे. सोनोग्राफीमध्ये आपल्याला बाळाचं डोकं जे आहे ते वर दाखवलं जातं आणि पाय जे आहे ते खालच्या दिशेने असतात. यामुळे बहुतांश किंवा बाळ आडवं पण असू शकतं, असे बहुतांश वेळा अशी स्थिती आपल्याला सोनोग्राफीमध्ये दिसते. पण असं नाही की आता आपण तुमचं सीझरच होईल, असं होत नाही, कारण 7व्या महिन्यापासून बाळ बऱ्याच वेळा जे आहे ते हालचाल करत असतं, मोमेंट बदलत असतं. 9व्या महिन्यापर्यंत बाळाची मोमेंट बदलू शकते. म्हणून तुम्ही असं मनात भीती बाळगून ठेवू नका की आपलं आता निश्चित सीझर होतं की काय की, असं विचार अजिबात मनामध्ये आणू नका. सकारात्मक राहा, सर्व चांगलंच होणार आहे. 7व्या महिन्यापासून तुम्हाला डॉक्टर दर 15 दिवसाला बोलवतात, म्हणजे महिन्यातून एकदा, कारण की त्यामध्ये तुमचं बीपी चेक केल्या जाते, बाळाचे हृदयाचे ठोके चेक केले जातात, बाळाचं वजन चेक केलं जातं, गर्भजलाचं जे प्रमाण आहे ते चेक केलं जातं. आणि त्यासाठी तुम्हाला डॉक्टर जेव्हा जेव्हा बोलवतात त्यावेळेस तुम्ही जायला हवं आणि ह्या सगळ्या तपासण्या करून घेणे खूप गरजेचे आहेत आणि ह्या तुमच्यासाठी तुमच्या बाळासाठी फायदेशीरच असतात. आतापर्यंत तर तुम्हाला आयर्न, कॅल्शियम आणि प्रोटीन पावडर हे सर्व जर तुम्ही घेतच आलेले असाल, पण इथून 7व्या महिन्यामध्ये जर सुद्धा आपल्याला काही टेस्ट करावे लागतात, जसे की तुम्ही CBC taste केली नसेल तर ती तुम्हाला करावीच लागते, किंवा थायरॉइडची टेस्ट किंवा गरोदरपणातील मधुमेह म्हणजे GTT या ही तपासणी सुद्धा तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि TSH urine routine याविषयी सुद्धा तुमचे डॉक्टर तुम्हाला सल्ला देतील ती टेस्ट करण्यासाठी. तर ह्या सर्व टेस्ट ज्या आहे ते तुमच्या सुरक्षिततेसाठीच असतात आणि ह्या तुम्ही टाळायला नाही पाहिजेत. ह्या सगळ्या तपासण्या करून घेणे खूप आवश्यक आहे, कारण पुढे जाऊन काही धोका पत्करण्यापेक्षा अगोदरच आपण काळजी घेतलेली कधीही चांगलीच असते. तर तुम्हाला तुमच्या डिलिव्हरीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आणि तुमचं बाळ हेल्दी राहावं ही स्वामीचरणी प्रार्थना. तर भेटूयात अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जाण्या अगोदर माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की जर का तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्या बाजूची बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.